बीडमधील भाजपचे लोकसभा विस्तारक babasaheb aage यांच्या हत्येनं बीड जिल्हा पुन्हा एकदा हादरलेला होता. सुरुवातीला हा हल्ला अनैतिक संबंधातून झाल्याचा संशय व्यक्त केला जात होता. मात्र आता आरोपीच्या बायकोनेच या हत्येचं खरं कारण सगळ्या माध्यमांना सांगितलंय, ज्यामुळे अनैतिक संबंधातून ही हत्या झाल्याच्या चर्चांना पूर्ण विराम लावलाय. जेव्हा नारायण आगे यांच्यावरती कोयत्याने वार करत होता त्यावेळी तू अत्याचार करतो का असं रागात म्हणत एकावर एक वार करत सुटला होता. मात्र आता खुद्द आरोपीच्या पत्नीने याबाबत खुलासा केल्याने तो खोटं बोलत असल्याचं समोर आलंय. दुसरीकडे आगे कुटुंबाची यामुळे नाहक बदनामी झाल्यामुळे babasaheb aage यांच्या पत्नी आणि कुटुंबाला याचा त्रास होत आहे. त्यामुळे गावकऱ्यांनी या विरोधात कॅन्डल मार्च काढलेला होता. यावेळी माजलगाव शहरातील वैष्णवी मंगल कार्यालयात सामाजिक कार्यकर्त्यांनी एकत्र येत आगे कुटुंबियांसाठी शोकसभा आणि आर्थिक मदत रॅली काढली. या दरम्यान आता या प्रकरणाला एक वेगळाच ट्विस्ट बघायला मिळतोय. तो ट्विस्ट नेमका काय आहे, फपाळच्या बायकोने नेमकं काय म्हटलंय, सोबतच पंकजा मुंडे यांनी सुद्धा आता या प्रकरणात लक्ष घातल्यानं त्यांची यातली भूमिका नेमकी काय आहे, सगळं काही सविस्तर पाहूयात आपल्या आजच्या या व्हिडिओतून. नमस्कार, मी मयुरी कराडे आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari आहे. सुरुवातीला babasaheb aage यांच्या हत्येचं प्रकरण तुमच्यापैकी बऱ्याच जणांना माहित असेलच, पण ज्यांना माहिती नाहीये त्यांच्यासाठी अगदी थोडक्यात सांगते. बीडच्या माजलगाव शहरामध्ये मंगळवारी दुपारी babasaheb aage यांची आरोपी नारायण शंकर फपाळ याने धारदार कोयत्याने हत्या केली. हत्येनंतर अवघ्या काही क्षणातच babasaheb aage रक्ताच्या थारोळ्यात जमिनीवरती कोसळले. बराच वेळ ते जमिनीवरती वाचवा वाचवा म्हणून मदत मागताना सुद्धा एका व्हायरल झालेल्या व्हिडिओतून ऐकू येतं. दरम्यान हा प्रकार आजूबाजूची लोक सुद्धा पाहत होती, मात्र सगळं काही इतकं लवकर घडलं की कोणीही काहीही करू शकलं नाही. babasaheb aage हे माजलगाव तालुक्यातील किटी आडगाव ग्रामपंचायतचे सदस्य होते. ज्या दिवशी हत्या झाली त्या दिवशी ते भाजपचे तालुका अध्यक्ष अरुण राऊत यांच्या भेटीसाठी कार्यालयाकडे जात होते. माजलगाव शहरातील स्वामी समर्थ मंदिराजवळच हे भाजप कार्यालय आहे, जिथे राऊत आणि मयत आगे यांच्यामध्ये भेट होणार होती. दुसरीकडे कार्यालयाच्या बाहेर असणाऱ्या एका दुकानात नारायण हा दबा धरून बसला होता, जसं की तो आगे कधी बाहेर येत आहेत याची वाटच बघत होता. नारायण पूर्ण तयारीनिशी आलेला होता. त्याने त्याच्या शर्टच्या पाठीमागे कोयता लपवून आणलेला होता. पुढे आगे कार्यालयाच्या जवळ येताच त्याने त्यांच्यावरती कोयत्याने हल्ला केला. क्षणार्धात आगे रक्ताच्या थारोळ्यात पडले. हा सगळा प्रकार आजूबाजूचे लोक पाहत होती, मात्र आगेंना मदत करण्याची कुणाचीही हिंमत झाली नाही. हत्या केल्यानंतर नारायण फफाळने पोलिसांसमोर आत्मसमर्पण केलं. माजलगाव शहर पोलीस ठाण्यामध्ये जाऊन त्याने पोलिसांना हत्येची कबुली दिली. पोलिसांच्या प्राथमिक चौकशीमध्ये आर्थिक कारणातून हत्या केली असावी असं सांगितलं गेलं. मात्र नंतर पत्नीवरती असलेल्या संशयातून नारायणने ही हत्या केल्याचं बोललं जाऊ लागलं होतं.
दरम्यान आता स्वतः आरोपी नारायण फफाळ याच्या बायकोने आगेंच्या हत्येचं खरं कारण माध्यमांना सांगितलंय. त्या म्हणतात, babasaheb aage हे मला भावाप्रमाणे होते. त्यांनी केवळ भाऊ म्हणून आम्हाला मदत केली. हे माझ्या नवऱ्याला बघवत नव्हतं. तो नेहमी घरात दारू पिऊन यायचा. त्याला दारूचं प्रचंड व्यसन होतं. यातून तो नेहमी मला शिवीगाळ करायचा. केवळ बाबासाहेब आगेच नाही तर गावातील इतरही काही व्यक्तींची नावं घेऊन नारायण माझ्यावरती सातत्याने संशय घ्यायचा. असाच संशय त्याला आगे यांच्यावरही होता. यातूनच हा प्रकार घडला असं फफाळच्या पत्नीने म्हटलंय. त्यामुळे आगेंची ही हत्या अनैतिक संबंधांतून झाली असावी अशी चर्चा सुरू होती. त्याला आता नारायणच्या बायकोने फुल स्टॉप लावलाय. दरम्यान बाबासाहेब आगे यांची निर्घृण हत्या झाल्यानंतर पशुसंवर्धन मंत्री पंकजा मुंडे यांनी सुद्धा आगेंच्या कुटुंबियांची जबाबदारी स्वीकारलेली आहे. बाबासाहेब आगे यांच्या हत्येने मन सुन्न झालं असून मी एक धडाडीचा कार्यकर्ता गमावलाय अशी भावनिक शब्दात त्यांनी आपला शोक व्यक्त केलेला आहे. आज म्हणजेच एकोणीस तारखेला मंत्री पंकजा मुंडे बाबासाहेब आगे यांच्या कुटुंबियांची भेट घेणार आहेत. घाटशीळ पारगाव येथील कार्यक्रम आटोपल्यानंतर दुपारी तीन वाजेच्या सुमारास त्या माजलगाव येथे जाऊन बाबासाहेब आगे यांच्या कुटुंबियांना भेटून त्यांचं सांत्वन सुद्धा करणार आहेत. मंडळी, ज्या बीडला शांततेचं शहर म्हणून ओळखलं जायचं त्याच बीडमधील खून, हत्या, मारामारी प्रकरणातील एक तरी बातमी माध्यमांमध्ये दररोज असतेच असते, ज्यामुळे दिवसेंदिवस बीडचं बिहार झाल्याची उपमा कधी काळी शांतताप्रिय असणाऱ्या बीडला दिली जाते. पण या सगळ्याला जबाबदार कोण? गेल्या काही महिन्यांपासून जिल्ह्यात खून, हत्या, मारामारीची प्रकरणं घडत आहेत, मात्र अजूनही त्यावरती अंकुश मिळवता आला नाहीये. याची कारणं नेमकी काय असावीत? तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून नक्की कळवा आणि आपल्या Vishaych Bhariला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.